गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जागतिक महिला दिनानिमित्त लायन्स क्लब इचलकरंजीतर्फे खास महिलांसाठी 10 मार्च रोजी रणरागिणी रन मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. मॅरेथॉनसाठी 3, 5 आणि 10 किलोमीटर असे अंतर असून लायन्स ब्लड बँक इथून सकाळी 6 वाजता या मॅरेथॉनला सुरुवात होईल व त्यात पुरुषांना सहभागी होता येणार नाही, अशी माहिती संगीता सारडा यांनी पत्रकार बैठकीत दिली. महिलांना एकत्र येण्याची आणि सक्षम होण्याची संधी देण्यासाठी या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. भारतीय समाजात नेहमीच महिलांवर वर्चस्व गाजवण्यात आलंय. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांच्या आरोग्यासाठी या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलंय, असे लायन्स क्लबचे अध्यक्ष श्रीकांत सारडा यांनी सांगितलंय. दररोज एक तास व्यायामासाठी देण्यासाठी मॅरेथॉनमधून आपला आनंद व आरोग्याच्या दृष्टीकडे पाहण्यासाठी ही स्पर्धा महिलांना उपयुक्त ठरेल, असा विश्वास संगीता सारडा यांनी व्यक्त केला. मॅरेथॉनची सुरुवात ही लायन्स ब्लड बँक येथून होणार आहे. 10 किलोमीटरसाठी लायन्स क्लब, गद्रे दत्त मंदिर, जुनी नगरपालिका इमारत, कॉम्रेड मलाबादे चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, शाहू पुतळा, कबनूर चौकाला वळसा घालून मुख्य मार्गे परत लायन्स ब्लड बँक इथे समाप्त होईल. तसेच 5 किलोमीटरसाठी शाहू पुतळा आणि 3 किलोमीटरसाठी शिवाजी पुतळ्याला वळसा घालून समाप्तीचा मार्ग हाच असेल. सहभागी महिलांनी नोंदणीसाठी Lions blood bank, lucky bag shop, Warna medical इथे संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी मोना पाटणी, किरण शेट्टी, विनोद पाटणी, नरेंद्र मोदी, सचिन खोंद्रे, जिया शेख आदी उपस्थित होते.